सादर करीत आहोत शाखेला जातो आम्ही.
नमस्कार नमस्कार ताई, काय झालात का स्थिर?
नमस्कार चक्रदेव काका.
नमस्कार. नाही, काही लागलं तर सांगा म्हटलं. नवीन आहात ना इथे?
हो हो. हम्म.
पण आमचं ठाणे शहर खूप छान आहे बरं का, खूप चांगलं आहे. रुळाल लवकरच.
काका, कसं आहे ना, हर्ष खूप कंटाळलाय हो. परत जाऊया म्हणून मागे लागलाय. कोणी नाही ना खेळायला, आणि कसा चांगल्या संगतीत राहील. मला ना आता ह्याचंच जास्त टेन्शन येतंय हो.
ताई, अ, तुमच्याकडे पाच मिनिटं आहेत का? नाही म्हणजे हर्षला काही आवडेल असं दाखवतो मी तुम्हाला.
म्हणजे?
या ना, चला थोडं पुढे या, माझ्या मागून त्या मैदानाकडे या या.
अरे वा, इथे तर चांगली दहा बारा मुलं खेळतायत. मस्त. आणि अ, खेळ घेणारे कोणीतरी शिक्षक आहेत.
होय.
भगवा ध्वजही लागलाय, किती छान.
हम्म, यालाच तर म्हणतात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची बालशाखा. अरे जा जा, बिनधास्त जा, त्या दादाला भेट आणि त्याला सांग तुला शाखेत यायचंय ते. हं?
अ, हा, सावकाश रे. अ, पण काका, अहो याची काही फी वगैरे आहे का?
<laughs> आजीवन राष्ट्रासाठी आणि समाजासाठी समर्पणाची भावना निर्माण करणे हीच या शाखेत जायची फी. <laughs>
<laughs>
काय हर्ष, आवडली का शाखा?
हो.
काय हर्ष, संघाच्या संचलनाला जाणार आहेस की नाही? अरे संघाचा गणवेश तयार करणार की नाही?
हो.
<laughs>
हे काय असतं आणखी?
सांगतो सांगतो. अहो, आपण ज्या वस्तीत राहतो त्या वस्तीत आपली एकजूट दिसावी, म्हणजेच आपल्या समाजाची एकजूट दिसावी. शिस्त आणि अनुशासनाने आम्ही या समाजासाठी, वस्तीसाठी आहोत हे कुठेतरी बिंबवण्यासाठी संचलन, म्हणजेच सैनिक जसे संचलन करतात तसंच, आणि त्या प्रकारे संघ स्वयंसेवक आपापल्या वस्तीमध्ये संचलन करतात. घोष वादनाच्या तालावर अत्यंत शिस्तीत संपूर्ण गणवेशात मार्गक्रमण करायचं असतं. सर्वात पुढे एक स्वयंसेवक भगवा ध्वज घेऊन असतो आणि त्यामागे इतर स्वयंसेवक.
आई, आई मी पण जाणार. <laughs> जा, तुला कोण अडवणार? <laughs> काका, काय आहे हा संघ जो हर्षला एवढा आवडलाय?
हम्म सांगतो ना. अहो, एकोणीसशे पंचवीस साली संघाची स्थापना नागपूर इथे झाली. आता तर या संघटनेला शंभरावं वर्ष लागतंय. शाखेच्या माध्यमातून बाल आणि तरुण गुणवान राष्ट्रभक्त आणि समर्पित स्वयंसेवक संस्कारित करायचे. देशी खेळ, पद्य, शिबिर आणि अभ्यास वर्ग या माध्यमातून उत्तम व्यवस्थापन कौशल्य शिकवायचं. राष्ट्र आणि धर्म यासाठी सदैव तत्पर संघटन म्हणजेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. कुठलंही सामाजिक सेवा कार्य असो किंवा आपत्ती असो, वैयक्तिक आयुष्य बाजूला सारून स्वतःला तन, मन आणि धनाने झोकून देतात ते स्वयंसेवक. देशासाठी आपलं जीवन समर्पित करणारे हजारो प्रचारक हे या संघटनेचे बलस्थान आहे. डॉक्टर हेडगेवार यांनी नागपूर इथे सुरू केलेल्या या रोपट्याचा आज महावृक्ष करण्यात दुसरे सरसंघ चालक पूजनीय गुरुजी आणि त्यानंतरचे सर्व पूजनीय सरसंघ चालक कैलासवासी बाळासाहेब देवरस, रज्जू भैयाजी, सुदर्शनजी तसेच विद्यमान पूजनीय सरसंघ चालक आणि त्यांच्या असंख्य सहकार्यांचा यात सिंहाचा वाटा आहे. आपले पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी देखील संघाचे स्वयंसेवक आहेत बरं का. माझ्यासारखे अनेक जण आपापला प्रपंच सांभाळून देश आणि धर्म यासाठी आयुष्यभर भगव्या झेंड्याला गुरुस्थानी ठेवून काम करत आहेत.
आई, काका, मी पण पुढची अनेक वर्ष संघकाम करण्यासाठी रोज शाखेत जाणार, वस्त्यांमध्ये फिरणार, मित्र जमवणार, संघकाम वृद्धिंगत करून माझ्या मातृभूमीला परमवैभव प्राप्त करून देण्यासाठी तनाने आणि मनाने कार्य करत राहणार.